रात्री बघा जनावर आणली, पण काय आयफोनचा कोणच ना नावच काढना. जी त्याचं त्याचं काम करतंय, एक चटणी भरतंय, एक चटणी पॅक करतंय, एक दूध घालतंय, वैरण टाकतंय, पण कोण आयफोनाचा नादच करा, ती गप बसलेली काय की. त्यासनी वाटत असं गोड बोलून आता हिला फसवायचं. मला फसवण्यात जाऊ नका तुम्ही. मी माझा अजून इंगा दावलं नाही तुम्हाला. माझा इंगा बघायचा आहे का तुम्हाला? हा, मी शांत आहे तर शांत आहे. परत मग एकदा ही झाली का नाही मग हे आहे बघा. जनावर मग नुसती काय इथं आणून ठेवली ती का त्याला वैरण लय ग, जनावराला वैरण लय, वैरण लय, लय खायला आहे. काय खायला आहे त्याच्यामोर एक ताट नाही काय आहे या. हा, करड वराटे ती ब्या ब्या करून काय करायचं? वैरण नाही काय नाही जुंधळ्याची, काय करायचं? वाळले हाय मस्त, पण वाळले खाते ती का शेरड करड खात नाही ती वाळली, त्यांना ओलं पाहिजे म्हणते ती. हा, काय करायचं, अवघड झालंय नुसतं. तिथं होती ती माझी जनावरं बरं होती, इकडं आणल्यापासून मला तर रात्रभर काहीच झालं. काय करायचं, उगाच बांधून ठेवले होऊन झाले मला. नीटनीटकं इथं वैरण नाही, जनावरांनी पोटाला अन्न पाणी नाही. आ नवरा तिकडं गप, दीर तिकडं गप, जाव तिकडं गप. आ मग नेमकं काय ह्यांना काय आयफोन नाही घ्यायचा आहे का? हा, नुसता दीर म्हणतो आयफोन 19 घेतो. आता ही आयफोन 16 घेणार, 19 4 वर्षांनी निघेल तेव्हा घेते. हा, मी तर वर शांत बसती काय, पण मला हाय तीच पाहिजे आहे. मी म्हणते तीच पाहिजे मला, दुसरं मोठं बी नको खोटं बी नको. आबा बाबा नो घालती घालती दमा दमा दमा. हा घालती वाळलेलं का असं टाकती आणून असते ह्याच्यात गव्हाणीत. काय करायचं, काहीतरी घातलं पाहिजे ना जनावरांना. झालंय बघा जेवण. तुमचं जेवण झालंय का नाही सांगा मला. जनावर अजून पाणी पाजायचे ती या तळ्याला न्यायचंय. हा, इथं पाणी नाही, चला वर न्यायची जनावर, चला वर तुला आयफोन घेतो. इथं पाण्याचा थेंब नाही आणि उगाच जनावर इथं आणून ठेवली ते. हा, 12 वाजल्या तरी बी जनावरांनी अजून पाणी नाही. आ तळ्याला नाही, कुठं नाही, इथं नाही. नेमकं करायचं आहे का? मग 2 वाजता पाणी पाजायचं आहे का 4 वाजता पाजायचं, त्यांच्या त्यांनाच माहिती. आ मुदामून करते ते, कशी करते ते त्यांच्या त्यांना कळतेली. पण मी शांत आहे तर वर शांत आहे. हां, मी एकदा तर गाई झाली की झाली, मग माझं काय, मग नाद करू नका कोणी. हां, जावला तिराला का वाटतंय ही विसरून जाईल वे. मी विसरायची इथली नाही, मी ध्यानातच ठेवते, सबूत सबूत ध्यानात ठेवलाय मी. शब्द म्हणजे शब्दच आपल्यासाठी.
5-7 दिवस म्हणलेली ना, 5-7 दिवस शांत राहते मी. 5-7 दिवसात तवर घेतलाच पाहिजे. शांत बी नाही घ्या म्हणून माग नाही, नाही घ्या म्हणल्यावर पण गप्प पडतील. आणि घ्या म्हणून माग लागायचं म्हणजे घेते तरी. मग नाही घे नाही ते काय बोंबलत बसायचं का माणसाला? हा, त्यासनी लय काम आहे ती, आम्हाला काम नाही ती काय. सायकल बा कशी पडली, पोरं काय बी टाकते ती कुठं बी. पैसा तर मुलूकभर टाकतोय सायकलीन ही ना नाही, पण काय करायचं, अवघड झाले काय. उगाच तिकडं बारी होती फुगून ही येऊन 12ला जनावर झाडाखाली आरामशीर बसत होती. इथं 12 वाजले तरी उन्हातच जायते, पाणी नाही अजून ह्याला. मग कवा पाणी पाजते ते कवा का माहिती, का तशीच ठेवते ती याला पाशी. अवघड झालंय गाणं नुसतं, म्हणजे काय साधा अवघड नाही, मला तर काय कळना. या नो या बाप्पा या, तर बसलाय बापू वे. होय आली बघा पोरगी पळ. पोरं आली की मूर्खांली ताय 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 करून. आ आम्हाला ते ध्यान काढत नाही ताईची. बिना ध्यान काढता ही लेकरं अशी घरापासून माया ह्याच्यापाशी आली असती का परत? आ कसं आलंय बघा हिची तर शर्ट. ए अनु इकडे इकडे इकडे, हा इकडे. ए बाप्पू, ए बाप्पू ये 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 ये. अनु इकडे का इकडे. तू गोळ्या खाल्ल्या का? आजारी आहे ना तू? औषध पिली का? पिली का औषध? हे आणू आहे बघा आमची.
माझी आका पडली, माझी
आका पिली औषध तुझी? कस काय ग?
माझी
होय होय.
गुलाच्या.
काय जेवण केलं का तू? जेवण केलं का? काय खाल्लं?
मी चप्पा खाल्ली.
तू आज चपा खाल्ली वे? कावण खाल्लं का दूध खाल्लं?
मी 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 कावलं खाल्लं.
कालवण खाल्लं वे? बापू जेवला का?
बापा जेवले.
जेवला बापू? बापू झोपला?
नाही.
नाही का?
गेली.
शर्ट कुणाची आहे ती? हं?
आबाची.
अय, आबाची कशी आहे ती? माझी आहे शर्ट.
शेरी.
तायाची आहे ती म्हणायचं.
ताईच्या.
मसर कोणाची आहे ती? ताईची.
ताईच्या.
मसर कोणाची?
ताईचे.
शर्ट कोणाची?
ताईचे.
हा. बादशा नाही. तुझं एक करडू हा. हा, तुझी एक शिळी, एक बोकाड आणि एक म्हैस. औ हा, आणायला द्यायचं माझ्या.
शे.
शेरड आरामशीर बसली ती, काय त्यांना ही नाही, अन्न नाही, पाणी नाही पोटाला, पण काय करायचं? नुसतंच आणून ठेवले तिथं. मला तर नुसतं मानते ती की उडून जाव का पळून जा, हाय त्या जागेला गेले लय परवाडल. जनावर असे पोट भरून अन्न पाणी जर मिळतंय, आ माणसाला नाही का मिळेना? पण शब्द सकट बोल नाही ती. आ म्हणजे काय ह्यांच्या तोंडाकडे बघून ह्यासनी बोलत बसायचं आहे मी. मला तर काय घेणं देणं. होती वाळली वैरण टाकली आपली मोहरी. एकटंच जात नाही ते तळ्याला व, म्हणून बघा नेली नाही ती. पण आता आलं ना बळ तर न्यावंच लागते ते. काय करायचं, अवघड गाणं नुसतं झालंय. ए आणू इकडे, काय करू नको.
मी पुलकी.
ए. तू येते का मला मसर पाणी बाजू लागा? नाही येते. कुठली म्हैस सोडते? शर्ट घेते तू वी. पळा यायचं का तुला शर्टा संग? नाही का? होय होय. चांबरे यायला लागल्या. काय करायचं, बसून बसून नुसतं यायला लागले. पाणी पाजाय कोणी ना, नवरा सकट बाहेर निघाना घरात. काय करायचं काय नाही, अवघड गाणं झाले. असू द्या, नीती आता जनावर पाणी पाजाय. पण ह्यांना म्हणा शांत बसू नका. तर मोबाईल घेतला तर बरं आहे, नाही नाही मोबाईल घेणार तर बघा मग. मी अजून इंगा धावलं नाही, पण माझा इंगा बघायचा असेल तर तुम्ही मग सावधच राहता.